मंदिरासमोर स्वच्छ पाण्याचा तलाव आणि सभोवती हिरवीगार झाडी असलेलं गोव्यातील हे मंदिर तुम्हाला माहिती आहे का? तर मंडळी, हे आहे श्री नागेश देवालय. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे देवालयाच्या गाभाऱ्यात सातव्या शतकातील श्री शिवपार्वतीची मूर्ती आहे आणि जवळच आठव्या शतकातील श्री गजाननाची मूर्ती आहे आणि यावरूनच श्री नागेश देवालय हे सातव्या शतकातील असावं असा अंदाज व्यक्त केला जातो. तसेच मंदिरासमोरील 15व्या शतकातील शिलालेखात श्री नागेश देवतेचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे 15व्या शतकातील शिलालेखावरूनच इसवी सन 1413 मध्ये श्री नागेश मंदिर हे बांदिवडे गावातच होते असं सांगितलं जातं. मंडळी, मंदिराचा परिसर आणि देवालयाचे नक्षीकाम फारच सुंदर आहे. त्यामुळे गोव्यातील देवालयांचे वैभव पाहताना मन प्रसन्न होते. गोव्याची राजधानी पणजीपासून जवळपास 28 किलोमीटर अंतरावर बांदिवडे गावात हे देवस्थान आहे. जर तुम्ही कधी गोव्याला गेला तर श्री नागेश देवालयाचे दर्शन नक्की घ्या आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनल.